जरांगे पाटील शाने वा आमदार खासदार तुमच्यावर प्रचंड चिडले आहेत त्यांच्या डोक्यात तुमच्याबद्दल आग आहे पण इलेक्शन तोंडावर आले म्हणून ते बोलून दाखवत नाही जरांगे पाटील एकदा इलेक्शन पूर्ण झाल्यावर बघा कसे सगळे खासदार तुमच्यावर तुटून पडतात काही आमदार सुद्धा गप्प बसले आहे कारण सहा महिन्यांनी त्यांचा पण निवडणुका आहेत नशीब शिवरायांच्या ताफ्यात एकनाथ शिंदे नव्हता नाहीतर सर्व मावळे घेऊन औरंगजेबाकडे पळाला असता आणि स्वतः राजा झाला असता आपल्याला सांगू इच्छितो परत एकदा दहा तारखेचं आंदोलन तुमचं फसणार आहे जर तुम्ही तुमची दिशा निश्चित नाही केला जर काही लोकांची मतं तुमच्या बरोबर नाही घेतला जर तुम्ही इतर लोकांचे सल्ले नाही घेतला स्वतःच्या पद्धतीने जर गेला परत एकदा जरंगे पाटील साहेब तुम्ही फसणार आहात समजून घ्या दहा तारखेला बसत असताना तुम्ही कशासाठी बसणार आहे सगळे सोयरे या कन्सेप्ट साठी बसणार आहे मराठ साठी बसणार आहे सर सगळं कुंभी दाखल्यासाठी बसणार आहे काही शासनाने फसवलं म्हणून त्यांच्यासाठी बसणार आहे ठरवून घ्या ठरवून घ्या एकदा ठरवून जर नाही घेतला परत एकदा नाही गो आम्हाला वाईट वाटतंय कारण तुम्ही आमचे बंधू आहात तुम्ही आमचे नेते आहात म्हणून आम्ही तुम्हाला सांगतोय जीव उडून कारण आम्हाला जे करायचं होतं ना मराठा आरक्षणासाठी आम्ही केलेलं आहे सर सकड कुंभी दाखले म्हणून आम्ही पाठिंबा दिला सर सकड कुंभी दाखल्यांसाठी म्हणून मात्र सर होणे तुम्ही सगळे सोरेवरती आला सगळे सोयेचा अर्थ आईकडनं लागत नाही समजून घ्या ती भारतीय राजकारणामध्ये कन्सेप्ट बसत नाहीये त्याच्यामुळे आपल्याला कुठेतरी हा विचार करावा लागणार आहे आणि एक जाता जाता मी आपल्याला सांगू इच्छितो जरांगे पाटील साहेब महाराष्ट्रात कोण बोलत नाही असं नाही आहे उद्या तोंडावरती खासदार की आले उद्या तोंडावरती लोकसभेचं इलेक्शन आलेलं आहे या खासदारांना तोंडातनं शब्द काढता येत नाही कारण त्यांना लाजा वाटतात त्यांना परत जिंकून यायचंय म्हणून तुमच्या विरोधात बोलत नाहीत उद्या जर ते इलेक्शनात पडले ना की बघा तुमच्या विरोधात कसा आवाज उठवतात आज का बोलत नाहीत कारण जरांगे पटलांच्या विरोधात बोलून मी का माझी सीट पडून म्हणून कोण खासदार बोलत नाहीत आमदार का बोलत नाहीत कारण येणाऱ्या पाच सहा महिन्यामध्ये त्यांचे पण निवडणूक आहे म्हणून आमदार बोलत नाहीत असं समजू नका मराठी समाज शानेवा ह्या महाराष्ट्र राज्यातले मराठी जे आमदार आहेत त्यांना लाजा वाटला पाहिजे हरामखोरांना लाजा का वाटल्या पाहिजेत कारण हे जाणीवपूर्वक आपल्या सीटा पडणार आहेत कुठं आपण विरोधात बोलायचं म्हणून बोलत नाहीत याचा अर्थ ते कोर्टानं आणि संविधानानं लढाई आहेत ते बोलत नाहीत खरं कोर्टात जात आहेत कारण कोर्ट हे सुप्रीम आहे आपल्या देशाचं भारतीय राज्यघटनेमध्ये कोर्ट हे संविधान सगळ्यात फार मोठं आहे लक्षात घ्या आणि अशा वेळेला हे आमदार जे आहेत खासदार जे आहेत ते श्याम का बसलेत कारण त्यांना पुढच्या निवडणुका जिंकायच्या आहेत त्यामुळे शांत बसलेत आवाज तुमचा आज घुमतोय उद्या निवडणूक होदे खासदारकीचे बघा किती जणांचा आवाज घुमतोय उद्या आमदारकीची निवडणूक होते बघा तुमच्या विरोधात किती लोक जातात तुमच्या नाही हो ते आमच्या विरोधात जाता येत कारण आम्ही बोलतोय ना आम्ही मराठी समाजमध्ये जेव्हा काम करत असताना आम्ही भारतीय राज्यघटनेमध्ये काम करत असताना किंवा देशामध्ये काम करत असताना सर्व धर्मसंभीव जरी असला तरी प्रत्येकाला आपल्या जातीची आपल्या धर्माची काळजी आहे त्याच पद्धतीने एक मराठा म्हणून आम्हाला पण वाटतंय ना आमच्या नेत्याचं कुठे अपमान होऊ नये परत तुम्ही हिंदी बोलत होता हिंदी बोलताना तुमचे जे काही कमेंट जे पडत होते किंवा वेगवेगळे व्हिडिओ व्हायरल होत होते ते आम्हाला वाईट वाटत होतं साहेब नाही बरं वाटत होतं का तुम्हाला चार शब्द हिंदी बोलता येत नाहीत तुम्ही कुठेतरी ते दाखवत होता आम्ही हे करेंगे ते करेंगे आम्ही उपोषण करेंगे हे बोलताय हो खरं त्याचा साहेब कुठेतरी बॅड इफेक्ट होतोय मराठी समाजावरती बोला जे तुमच्या मनात आहे ते बोला एक लक्षात घ्या मराठी समाजानं पण लक्षात घ्या कुणीही समोर आलेलं नाही उलट ते छगन भुजबळ आम्ही पण त्यांचा द्वेष करतो कारण ते विरोधात गेले मात्र ते छगन भुजबळ ओबीसी नेत्यांवर लक्षात घ्या एकमेव तो माणूस सीट पडली का हो त्याच्या मतदारसंघामध्ये मराठी समाज नाहीये छगन समाज मतदारसंघामध्ये मराठी समाज नाहीये तरी सुद्धा सीट पडली तरी भेटर म्हणून तो माणूस बोलतोय हा इकडं सदावरती बोलतायत वकिली त्यांची नाही इतर वकिलांची नाहीये बाकीचे वकील का बोलत नाहीयेत का अंगल येते म्हणून अहो तो निखिल वागळे बोलतात मग ते निखिल वाघळ्यांचा खर्च कमाल वाटतोय जीवाची परवा न करता नेहमी बोलतात त्यांच्या आम्ही विरोधात जातोय महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेनं लक्षात घ्या राव तुम्ही बोलतात म्हणजे ते लोक विरोधक नसतात परवा मी माझं जे मत मांडलं ना ते माझं मत मी माझ्या जरंगे भावाला म्हणजे जिंकण्यासाठी त्याचं संरक्षण करण्यासाठी मत मांडलं विरोधात नव्हतो आम्ही काही नाही सांगितलं की हे विरोधात विरोधा आहे राव कशाला आम्ही विरोधात राहू आमचा भाऊ जिंकल्याचं आम्हाला समान पाहिजे ना आमच्या जरंगे पाटलांच्या हिंदीवरती कोणतरी कमेंट जर दुसऱ्या जातीचे करत असते आम्हाला वाईट वाटते ना ज्या वेळेला जरांगी पटलांचा एखादा निर्णय चुकला तुमचा गुलाल बघून आम्हाला लाज वाटत होती साहेब शपथ लाज वाटत होती जरंगे पटल साहेब लक्षात घ्या तुम्ही सांगत होता आता सिलेब्रेशन करणार आम्ही ठिकाण ठरवणार काय ठरवणार आता परत एकदा सांगतो मराठा आरक्षण तुमच्या हातात नाही आहे परत एकदा सांगतोय लक्षात घ्या का सांगतोय कारण आम्ही त्यातनं त्या जात असतोय म्हणून सांगतोय मराठा आरक्षण तुमच्या हातात नाही आहे सरसकट कुणबी दाखला तुम्ही मनात काढून टाकलाय ते तर तुम्ही मागतच नाही आहे ह्याचीच आम्हाला खंत वाटतंय तिसरी गोष्ट जे आता सगळे सोने बोलतात त्याचा अर्थ चुकीचा लागतोय आणि गुन्हे मागार होत नाहीत साहेब लक्षात घ्या आणि जर त्यातून जर झाले तर उलट खूप चांगलं आहे ना कारण मला गडिंगच कोर्टानं तर मला एनबीडब्लू काढले वॉरंट काढलेत माझ्यावरती हा तुमच्याशी माणूस जो बोलते ना त्याच्यावरती आता गोवा कर्नाटक आणि महाराष्ट्रात जो चार ते पाच वॉरंट आहेत मी लाईव्ह बोलताना मला पण अटक होऊ शकते याची मला भीती आहे आता का बोलतोय कारण हे सगळे गुन्हे आम्ही समाजासाठी घेतलात म्हणून तिनं तुम्हाला सांगतोय बघा तुम्ही काल माझ्याच गड मध्ये माझ्याच सगळे लोक जाऊन वॉरंट कॅन्सल करून घेतले आम्ही ह्या मराठा आंदोलनाच्या नादात किंवा माझ्या भावाला वाचवण्यासाठी आम्ही सगळं काम करत असताना आम्ही स्वतःचे वॉरंट पण कॅन्सल करून घेत नाही ह्याचं दुःख आहे आम्हाला मात्र दुःख सांगणार नाही कारण आम्ही आमच्याचं कर्तव्य करतोय आजचा लाईव्ह येण्याचा एकच उद्देश होता जयरंगाई पाटले साहेब तुम्ही दहा तारखेला बसताय बसताना परत एकदा सांगतोय पाच ते सहा तारखेला तुम्ही तुमची रणनीती डिक्लेअर करा नेमकं तुम्ही कशासाठी बसणार आहात सगळे सोऱ्यांसाठी बसणार आहात मराठा आरक्षणासाठी बसणार आहात सरसकट कुंभी दाखल्यासाठी बसणार आहात की गुन्हे माघार घेण्यासाठी बसणार आहात डिक्लेअर करा हो नाही नाही होणार मी परत एकदा आमरण उपोषण आहो साहेब आमरण उपोषण फेल जाणार परत एकदा सांगतो तुम्हाला परत एकदा फेल जाणार हे वाक्य तुम्ही स्टेटमेंट लिहून घ्या तेव्हा माझी एक विनंती आहे सगळ्या जनतेला प्लीज सगळ्यांना माझी विनंती आहे की आपण मराठी समाजानं काही गोष्टी स्वीकारणं गरजेचं आहे मित्र हो असं वाह जाऊन चालणार नाहीये आणि हे जर वाद जर आम्ही गेलो ना तर आम्हाला काहीच मिळणार नाहीये मी परत एकदा सांगतो क्युरिटी पिटिशन फेल जाणार आहे परत तुम्हाला नवीन नवीन सुप्रीम कोर्टामध्ये हे दाखल करावं हो लागेल क्युरिटी पिटिशनचा कधीच निकाल आपल्या बसून लागत नाहीये समजून घ्या ओबीसी समाज कोर्टात जाणार कोर्टात गेलेलाच आहे आता आज बघितलं ना सगळं आता सदरती गेला नाही दुसरा वकील कोणतरी गेलाय दुसरी व्यक्ती गेले का सदावर्तीला जायची गरज आहे ना हो? त्यांच्याकडे लोक भरपूर उलट मला असं वाटतंय जो जो माणूस याच्यावरती बोलेल ना त्यांना मी सॅल्यूट करेन नाही हो या इलेक्शनच्या तोंडावरती कुणी बोलणार नाही जरंगे पडली शाने वा तुम्हाला विरोध नाही असा नाही प्रचंड विरोध आहे प्रत्येक सगळ्याशी कामदार खासदारांच्या डोकी तुमचीशी आग आहे ते बोलून दाखवत नाहीत कारण त्यांना त्यांचा उद्देश पूर्ण करायचा आहे त्यांचं ध्येय पूर्ण करायचं तुम्ही तुमचा उद्देश करा तुमचा उद्देश पूर्ण करा वाहत जाऊ नका तुम्ही मराठा आहात एक मराठा तुम्हाला विनंती करतोय भाऊ म्हणून हात जुडून विनंती करतोय मग जनांगे पाटील साहेब हात जुडून विनंती करतोय तुम्ही चुकता आहात चुकू नका आणि हे चुकत असताना आमच्या सगळ्या मराठ्यांचे आबरू जात आहे हे नको हलूया आपण एक ध्येय निश्चित करा दहा तारखेला आंदोलन करा निश्चित आणि तुम्ही कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो साहेब कारण तुमच्या केसाला धक्का लागला तर तो आमच्या केसाला धक्का लागल्यातला प्रकार आहे तुमची आब्रू गेली आमच्या आब्रू जाणार आहे प्लीज माझी विनंती आहे हा जोडून साहेब की येणाऱ्या दहा तारखेचं जर आंदोलन करायचं असेल जसं आम्ही त्या दिवशीच सांगितलं की हे आंदोलन फेल गेलं आज परत एकदा सांगतोय दहा तारखेचं पण आंदोलन फेल जाणार जर तुम्ही योग्य निर्णय नाही घेतला तर आणि आम्हाला अपेक्षा आहे आम्ही अपेक्षा व्यक्त होतो या सगळ्या तमाम सगळ्या महाराष्ट्रातल्या जनतेकडनं की कुठंतरी ही ध्येय धरून तुम्ही ठरवाल आणि आम्ही लहान तोंड मोठा का सुचणार नाही मग आम्ही सांगू शकतोय ह्या महाराष्ट्र राज्यातले सगळे वकील तुम्हाला सांगू शकतात काही जाणकार लोक सांगू शकतात त्यांना विश्वासात घ्या कारण त्यांना तुम्हाला जे सांगायचा प्रयत्न करतात ना त्यांच्यावरती लगेच त्यांची आई बैल काढली जाते हे वाईट आहे म्हणून तुम्हाला सांगायचं कोण धाडस करत नाही खूप वकील आहेत हो सांगण्यासारखे तुम्हाला सांगता येत खरं तुम्ही ऐकत नाही कारण का जरा कोणतरी विरोधात सांगण्याचा प्रयत्न पटवून द्यायचा प्रयत्न केला अरे लई शाणा गेलास काय म्हणताय तुम्ही असं म्हणू नका घ्या मराठी बांधवांना समावून घ्या वकिलांना सामावून घ्या काही रिटायर्ड जजेसना सामावून आणि आपण योग्य ते पाहुल उचलूया आणि हे आंदोलन जे आहे ते यशस्वी मात्र करूया नाही तर हे आंदोलन जर साहेब तुमचं थकलं ना थांबलं ना आपण महाराष्ट्रात कुणालाही तोंड दाखवायच्या लायकीचे राहणार नाही आहोत देशात राहणार नाही आहोत लक्षात घ्या हीच संधी आहे आचारसंहिता लागायच्या अगोदर बघा तुम्हाला जाणकार तर भरपूर राजकीय लोकांचे फोन पण येत असतील आणि कुणाचे येत असतील ऐका त्यांचं आम्ही सर्वसामान्य माणसांना सांगितलं हा पण सल्ला हा मळवीकर बोलतोय सर्वसामान्य जनतेचं मत सांगितलेलं आहे परत एकदा सांगतोय की तुम्ही ऐका महादेव पाटील म्हणतात काल जरांगे पाटलांनी एका कुत्र्याला खडा काय हनला चोवीस तास झाले त्याच्या टोळीतील सगळे कुत्रे अजून भुंकतच आहेत अतुल राजे भवर म्हणतात अलिबागची पण यासाठी चौकशी लावली पाहिजे